तर म्हणजे आजच्या ब्लॉगची सुरुवात आमच्या राजवीरच्या पंजोबांपासून.
हा, खरं आहे, खरं आहे.
हो, गुड मॉर्निंग.
हा,
हे किती पानं काढायची तुम्हाला?
काय निघतील तेवढी काढणार. सहस्त्र पा का- म्हणजे हजार का पानं काढावं.
सहस्त्र लक्ष, मग
त्याचे हजार
एक हजार, एक हजार एक
एक हजार, एक हजार
असतात.
एक.
एक. ओके, तेवढी पानं काढायची आहेत. आणि ही पिल्लू आहे. पिल्लू गुड मॉर्निंग.
Good morning.
तो कितवीला गेलीस?
सेकंडला.
म्हणजे कितवी?
सेकंड.
म्हणजे कितवी?
दुसरीला.
Very good. काय शिकवलं काल तुला?
काल मॅनमेड आणि नॅचरल.
तुळस मॅनमेड आहे की नॅचरल?
नॅचरल.
आजी,
मॅनमेड.
श्वेता, मी, तू, समोसा,
मॅनमेड. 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 मॅनमेड.
जिलेबी, ट्री.
मॅनमेड. मॅनमेड.
Free natural.
मला क्रीम ऐकू आलं.
क्रीम नाही, ट्री. काय पण बोलू नको. चल, काय आलं खाज येते केसांना? ते उवा आहेत,
त्याला फडकायचं मालिशला.
ए, माझ्या केस धुवा नाही आहेत.
मग का खाजवतेस?
घे
आज आजच केस धुतले.
हा दाखव. हा रे, कसली काळी वाटतायत.
ए
सॉरी. तुला माई आजी आवडते का बबली माऊ आवडते?
बबली माऊ.
म्हणजे माई आजी नाही आवडत,
दोघे
नको, झोपू द्या, जाऊ दे जरा, झोपू द्या, झोपू दे जरा.
पप्पा आवडतात की आई आवडते?
मग आंघोळ कधी घालणार?
दोघं.
पण तो कसा जातो?
बबली माऊ आवडते का मी आवडतो?
दोघं.
एक सांगायचंय.
रडेल नाही तर तो.
नाही, दोघं.
नाही नाही, एक सांग.
बबली माऊ.
काल असा
असं ना, राजवीर आवडतो की बबली माऊ आवडते?
मगाशी
राजवीर.
आयला, तुला मी आवडतो की बबली माऊ आवडते?
राजवीर.
<laughs> आजी तुम्हाला कोण आवडतो? मी आवडते का तुमची नात आवडते?
नातवंड मला आवडतं.
ते नाही, त्यांचं नाही, आमच्या दोघात विचारतोय. श्वेता आवडते का मी आवडतो?
दोघाही आवडतात, दोघाही आवडतात.
दोघं, हे दोघं, हे दोघं.
तुम बीच में बढ़ रहे हो. ओके चलो, good morning, have nice day. आज काय आपल्याकडे?
हा, पूजा.
आज काय आपल्याकडे? कसली
हा, सत्यनारायणची.
कसली कसली कुठली? थांब परत सांग.
अरे सत्यनारायणची,
सत्यनारायणाची असं म्हणायचं. कसं म्हणायचं?
आपल्या घराची.
बरं, आज शूट सगळं तू करणार आहेस, मी पूजेला बसतोय ना.
पण तू हे नाही लावलं. मी करणारच आहे.
माझ्या फोनमधनं शूट तू करशील ना? ओके.
तुझ्या फोन मधनं कशाला मी तुला सेंड करते.
ती शूट करते, ती शूट करणार, तुला देणार तो. जे असेल ते घे.
तर मंडळी, ही आहे माझी मोठी मेहुणी, म्हणजेच आमची वैष्णवी ताई.
Good morning.
Good morning. कपाळ टिकली काय?
लावायची.
काय करतेस?
आपण प्रसादाचा शिरा बनवतोय.
त्यासाठी काय काय घेतले?
त्याच्यासाठी आपण आता इथे केळी आणि काजू मी तुपामध्ये तळून घेतलेत, परतून घेतलेत आणि आता रवा भाजायला घेतोय आणि मग आपण चालू करू.
बरं, किती किती किलोचा आहे शिरा?
शिरा आपला एक किलोचा करतोय आपण.
<clears throat> मी काय बोलतो,
हम्म.
तुला पट्टी डब्यात ना देऊ का घेऊन जाशील? तर ताईने इथे केळीचं आणि केळी आणि काय म्हणालीस, काजू तेलात परतून घेतले आहेत.
काजू
इथे हा टोप ठेवलाय तुपात, सॉरी.
तुपात,
एक किलोचा रवा आहे, सोबत तूप आहे, साखर आहे, ओके, वेलची पावडर.
साखर, मिरची पावडर, येस
तर आता ही रेसिपी मी तुम्हाला नंतर काही दाखवेन, पण शिरा कसं झाला हे शेवटला सांगेन.
येस सब
तर श्वेता इथे रांगोळी काढते आणि ही दुसरी श्वेता बघते.
मामी पण काढते ना, मला पण काढायची रांगोळी.
काय ते पण त्यांच्या दारात काढ जा, ते समोर त्यांच्या, त्यांना सांग आमच्याकडे पूजा आहे आज, मी सगळ्या चाळीत रांगोळी काढणार आहे, जा डबा घेऊन जा,
कोणाच्या नाही नाही.
जा इदवास कर सगळी. Life is just adjustment. अरे हो रहा है की नहीं भाई तुम्हारा?
अरे वो भाजने को टाइम लगता है.
तरी कि, किती वेळ भाजायचा असतो अंदाजे?
अंदाजे जेवढा चांगला भाजू तेवढा नंतर छान फुलतो.
असं आहे काय?
हा, आणि मग गरम पाणी होतं तर छान फुलतो. आणि मला सप मला सफेद सफेद नाही आवडत.
पण तो सतत तो सतत ढवळत राहायला लागतो ना, पण नाही ढवळला तर मग एका बाजूने लाल होतो.
ये खाली चिटकतो आणि करपेल एका साईडने, मग ते चव जाते.
हा ओके. तुला कोणी शिकवलं शिरा बनवायला?
माझ्या आईने.
हा कोणी? काय बोलतो, तुला कोणी शिकवलेलं?
मी मी
तर आमच्या वास्तुशांतीला आलेले गुरुजी हे पेडणेकर गुरुजी आलेत आणि आता त्यांनी पूजेला सुरुवात केली आहे. पूजा मांडतायत आणि पिल्लूने प्रतिष्ठा, परंपरा आणि अनुशासन जपत हात हाताला इजा करून घेतली आहे.
माझा फोन खाली होता, मी वर होते.
आमच्या गोंधळाच्या वेळी तिने डोक्याला इजा करून घेतलेली, आज तिने फक्त हातावर भागवलंय.
सकाळीच काका उरले.
त्याबद्दल मंडळाच्या वतीने तिचे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि
तू असं धरलंस ना रक्त निघत राहणार.
श्वेता इकडे बघ. आणि श्वेताने सानसान साडी घातली आहे.
हा, आता माझ्याकडे वेळ.
हो सासूबाई, माझ्या बायकोला काय बोललात तर लक्षात ठेवा.
भेटू असं कर, असंच ठेवू नको हात.
ही कुठली साडी आहे ग? इकडे बघ.
दुखव त्याला अजून चालेल.
एस फॉर सतीश, वर्षाताईंनी दिलेली.
हा,
येस, ती मी आता उद्घाटन केलंय तिचं.
छान वाटते ना?
येस.
Thank you वहिनी, तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर.
हे वातीचा पाकिट आणलंय.
कशाला मी केली वात, एक तर वात लागते बरोबर पेटला, आता पाकिट आणलं.
आणि आमच्या दोघांचा उपवास आहे, बाकीच्यांसाठी हा नाश्ता आलाय, पण कोण खायची तयारी दाखवत नाही.
नाही, मी जातोय वरती.
मी भडकलो ना सागर होता. सासूबाई, हो सासूबाई, बरा.
हो का इथं?
बरे.
खाली हात कर.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळ सकाळ आणि आजच्या सत्यनारायणाच्या पूजेत आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि सत्यनारायणच्या पूजेत आम्ही यासाठी शूट करतोय कारण सत्यनारायणच्या पूजेला सगळ्यांना इन्व्हिटेशन देणं आणि आपण आवर्जून जाणं ही एक प्रथा आहे. आणि सत्यनारायणच्या पूजेला जाऊन आशीर्वाद घेणं हे खूप चांगलं असतं.
बेटा हे घेऊन त्या हातात पकड ना मग.
सो आमचे जे पेडणेकर गुरुजी आहेत त्यांच्यासोबत आम्ही आपल्या ला लास्ट टाइम आपण जे घर घेतलेलं, जी वास्तुशांती केलेली, पूजा खूप सुंदर झालेली आणि सगळ्यांनी खूप छान कौतुक केलेलं.
पकड नीट पकड, नीट पकड हा.
तसंच पुन्हा एकदा आमच्या घरात जी म्हणजे मुंबईत जेवढे पण कार्यक्रम होतात आम्ही ह्याच गुरुजींना इन्व्हाइट करतो आमच्या कार्यक्रमांना आणि सांगतो की आमचे कार्यक्रम पार पाडा. आमच्या सासूबाई सकाळी साडेचार वाजता उठल्यात आणि तेव्हापासून बिचाऱ्या कामच करतात, पण अजून पण त्यांची कामं संपत नाहीत. काय करताय हो? हां,
बटाट्याची भाजी.
ओके. आम्ही सत्यनारायणाचं जे जेवण आहे म्हणजे इन्व्हिटेशन सगळ्यांना संध्याकाळी दिलंय, त्यामुळे जेवणाचा कार्यक्रम हा संध्याकाळी आहे महाप्रसादाचा. आता फक्त शिरो केला ना आमच्या ताईने.
आता नैवेद्याचं चाललंय.
हां, आता नैवेद्याचं चालू आहे.
हा.
नैवेद्याला काय आहे?
अं, पुरणपोळी, डाळ, भात, बटाट्याची भाजी, वडी, आळूवडी, पापड, लोणचं.
हळूहळू चला, पापड, लोणचा. आता पूजेक बसूया.
सुपत्नी वसूनां वत्समिच्छन्ति मनसाभ्यागाद युवामश्विभ्यां पयो अग्नेयं सावर्धता महते सौभोगाय.
माया व आजीची.
माया नाही काय?
प्राणायामे विनियोगः. ओम भू ओम भुवा ओम स्वः ओम महा ओम जनः ओम तपः ओम सत्यम. आपोज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्मरो. हातामध्ये अक्षरा घ्या. गणपती पुरस्नानं आचमनीयामि.
मग बिगर बिगर आंघोळीचा ठेवला होता.
मनामध्ये स्मरण करा. वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. उमामहेश्वराभ्यो नमः. शशिपुरंदराभ्यो नमः.
बाय ए ताई, त्याला आंघोळी घाला.
कालकालरामेभ्यो नमः. लक्ष्मीनारायणाभ्यो नमः. आदित्याय नमः. गुरुदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्मप्रदानदेवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु. सुमुखश्रीदन्तस्य कपिलगजकर्णकः विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि ये पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे तथा संग्रामे संकटश्चैव विघ्नस्तत्र जायते। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं बलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते हृदयं स्मरामि। लाभस्तेषां जयस्तेषां गतस्तेषां पराजयः येषामिन्दुरक्षामरुधस्स जनार्दनः। विनायकं गुरुभानु ब्रह्म विष्णुमहेश्वरान् सरस्वती प्रणम्यादं सर्वकामार्थसिद्धये। अभीष्टदानसिद्ध्यर्थं पूजितो यसुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वेश्वरब्धकारेषु श्रीभुवनेश्वरः देवादिशञ्चमसिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः। श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञाः प्रवर्तमानस्य ब्राह्मणद्वितीयपरार्धे विष्णुपदे श्रीशतवारः कलजय वै वसमनमन्तरष्टाविभूतप्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपदण्डकारण्ये विश्वगोदावरी दक्षिणतीरे विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि। श्रीमन्महागणाधिपतये नमः। अलङ्करणार्थे अक्षतां समर्पयामि। श्रीमन्महागणाधिपतये नमः। वैनि हळद आणि कुंकू गणपतीला वहा। हरिद्रादिकुङ्कुम सकलसौभाग्यवृद्धि समर्पयामि। श्रीमन्महागणाधिपतये नमः। प्रसन्नपूजार्थे दूर्वाङ्कुरां समर्पयामि। उमापुत्रायै नमः। मनोजवस्तिरवसुवेदावसुव्रतः वसुव्रतो वासुदेव वसुनो संसारी सद्गति सत्कृति सत्ता सद्भूति सत्परायणः सुरशन यदिश्रेष्ठ संनिवास सुयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वस्व निलो निलः दर्पः दत्तर्दुर्दो दर्पाशिरः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिमूर्तिमान् मृत्युचिराधिकः भूर्भुवस्वः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञ यज्वा यज्ञाङ्ग यज्ञवाहन यज्ञाङ्कृत यज्ञगुह्य मन्नमन्नाथ एव च यज्ञभृद् यज्ञकृद् यज्ञ यज्ञनुद्यज्ञसाधनः यज्ञाङ्कृत यज्ञगुह्य मन्नमन्नाथ एव च आत्मयोनि संजातो वैखानसामगायनः।
चला तर आता आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉग.
घे तिथे थोडीशी दूध चालू.
पिल्लू काय मागितलं देवाकडे?
चहा, तिला चहा हवा असतो.
थांबा जरा थांबा,
अजून मागितलं नाही.
सांगा तिला, सांगा. बघ बेटू,
हे काय
नजर काढते. ए
बस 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 बस.
मारायचं नाही सोना बाप्पाला, पाय असे नाही ठेवायचे.
चहाने भूक मरते आणि मुलं जेवत नाही.
पिल्लू?
आणि तिला चहा चहा
ए पिल्लू,
ऐकतेस ना काय सांगतात ते?
सोबत मग चहा टोस्ट खाणार.
गुरुजींच्या पाया पड,
काय सांगतात ते ऐकलं? चहा प्यायची नाही सांगा परत तिला.
चहा घ्यायचा नाही.
आम्ही नाही सांगितलं, तेच सांगतायत.
पाया पड त्यांच्या.
भूक मारते म्हणतात ते. बस झालं बाप्पाला, गुरुजींच्या पाया पड आणि मग
विद्यावान भव यशस्वी भव.
त्यांना सांग काय हवंय.
बुद्धी बुद्धी
आईस्क्रीम.
हो, आईस्क्रीम. मी आईस मला आईस्क्रीम आवडतं.
ओरडू नको.
माझ्याकडे तू माझ्यासोबत आईस्क्रीम भरपूर मिळणार तुला.
पिल्लू बस झाला, उठा आता तिकडून.
तर मंडळी पूजा संपन्न झाली आहे आणि आता आम्ही जेवायला बसलो.
सांगतो तुला नको करू तरी.
नैवेद्याचं ताट मी घेतलंय आणि ही पिल्लू आहे, ही रडताना अशी दिसते.
पाण्यात दे रे तुला पाण्यात.
पिल्लू हाय हाय.
हॅलो हाय.
आणि जे सगळे स्कूल स्कूल फ्रेंड्स बघत असतील तर बघा, पिल्लू रडताना अशी दिसते. स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि रडकी पिल्लू म्हणून टॅग करा. Thank you.
अजून वाढलंय त्यांनी त्यासाठीच बांधले. मी हिला तेच बोलली जेवताना.
हे बाई, मला घासायला आणला. एकदम छान.
हो, छान आहे ते. काकींचा आता दिवस अजून जाईल कामामध्ये. घर एवढं मोठं केलं.
बाजूवर
दुसरं पण असेल तर विचार केला तर कारण लोक ठेवतात ते काळं पण नाही तर त्या घासतील, मला एवढी गॅरंटी.
हो,
म्हणजे तू घासण्यासाठी दिलेस का?
म्हणजे हे काळे पडणार आणि मी घासत राहू काय म्हणून आणलं.
तुम्ही कोणाला शूट करताय नक्की?
हे बाय बाय शूट करतोय.
मार खाशील आता, काय टाकू नको, उचल नाही मार खाशील.
दाखवा ना. माझ्या मैत्रिणीने हे आणलंय आणि तोरण आणलंय ते.
आशू आली नाही ना, तिच्यासाठी शूट करतोय मी, समजलीस का?
काय?
तिला पण समजायला पाहिजे की तू काय बोलतेस तिला.
तोरण आणला.
अरे मयुरेशला मी बोललेली की आशूला फोन कर, मग तो काय करते तिला फोन
काय
ए
बिन करायची
आमच्या गावात
ऑर्डर द्यायची ना तुला तोरण.
असं बोललास तू.
असं बोलला तू, खरं सांग.
अरे असं काय नाही, मी बोललो, मी एवढ्याच
तोरणाची ऑर्डर द्यायची आम्हाला.
हा हँडमेड आहे,
तिच्याशी काय बोललो नाहीये म्हणून.
हा, हिच्या बहिणीने
हो
अरे मग
केलाय.
तुम्ही केलं बहिणी?
मी नाही बनवते, म्हणजे दीदीने बनवते.
हा छान छान. आपण नंबर टाकूया डिस्क्रिप्शन मध्ये तिचा.
छान आहे.
मस्त केलंय. आणि आशूला काय बोलत जाऊ नको तू, आधीच सांगतोय परत एकदा.
आशू तू इकडे ये, मी तुला सांगते हे काय बोलते.
हा हे कपडे काय शुभम मामाने आणले?
हा, शुभम मामा, सायली मामी.
मँगो.
मँगो. आणि चैतू मावशीने उदबत्तीचं काहीतरी दिलंय, ते उदबत्ती लावायचं, उदबत्ती घर.
सासूबा सासूबाईंका काय आला? हम्म काय वाचतात?
ओम दत्ताची लेकोड. सविताताई की नाही, सविताताई नाही, सविताताई दिलंय.
सविता ताई.
ओके.